नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे तालुका पोलिसांनी मोठी कारवाई करत गुटखा तस्करी उघडकीस आणली आहे. इंदोरहून पुण्याकडे जाणाऱ्या बसमधून 8,18,000 रुपयांचा प्रतिबंधित पान मसाला जप्त करण्यात आला आहे. 21 जानेवारी रोजी पहाटे मुंबई आग्रा महामार्गावर बस थांबवून तपासणी केली असता हा साठा आढळून आला. या प्रकरणी चालक व कंडक्टरला अटक करण्यात आली असून 1 कोटी 50 लाख रुपयांची बस जप्त करण्यात आली आहे. पुढील तपास धुळे तालुका पोलीस करीत आहेत.
PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या टीमने परवा एक वोल्वो गाडीच्या बाबतीत खबर होती की ज्याच्यातून प्रतिबंधित असा गुटखा हा माल गुप्त पद्धतीने पुणे येथे जाणार आहे. त्याप्रमाणे आर्वी पोलीस चौकी येथे नाकाबंदी लावण्यात आली. त्या नाकाबंदीत सदरचे वाहन जे आहे वोल्वो बस ती थांबवली. त्याच्यात ती तपासणी केली तिची. त्या तपासणीमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणावर गुटख्याचा माल मिळाला. त्याच्यात रजनीगंधा, RMD असा महागडा गुटख्याचा माल मिळून आलेला आहे. एकूण 8,18,000 रुपयाचा मुद्देमाल आहे हा. आणि त्याच्यानंतर जी बस आहे ही वाहतुकीसाठी वापरलेली, हिची किंमत नव्या बसची जवळपास 3 कोटीच्या आसपास आहे. आणि अशा पद्धतीने ही बस आणि मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये सुरुवातीला 3 आरोपी आता ताब्यात आहेत, अजूनही आरोपी वाढण्याची शक्यता आहे. तर या गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि अशा पद्धतीने चांगल्या आलिशान अशा मोठ्या बसमध्ये गुप्त पद्धतीने जाणारं मोठं रॅकेट तालुका पोलीस स्टेशनने ओपन केलेलं आहे. यासाठी आम्हाला माननीय SP sir, माननीय ॲडिशनल SP, माननीय SDPO Dhule जिल्हा यांनी मार्गदर्शन केलं आणि आमच्या आर्वी बीटच्या टीमने आणि DB पथकाने अतिशय चांगली कामगिरी बजावलेली आहे आणि हा मोठ्या प्रमाणावर गुटख्याचं पॅकेट ओपन केलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.